देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
हा राऊंड द्यायचा आहे का?
विठोबा रखुमाई,
हरी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
आणि अशा श्रेष्ठ असणाऱ्या मुक्ताबाईचं त्या ठिकाणी आपण गोड असं भजन केलं पाहिजे, कारण त्यांच्या नामाला इतका अधिकार आहे. तर इंद्रायणीतलं पाणी सुद्धा त्या ठिकाणी मुक्ताई म्हणतंय, निवृत्ती दादांची समाधी सुद्धा मुक्ताई म्हणतंय, ज्ञानदादांची समाधी सुद्धा मुक्ताई म्हणतंय, सोपान काकांची समाधी सुद्धा मुक्ताई म्हणतेय. सकल संत फक्त मुक्ताईचा गजर करतायत. आपण सुद्धा त्याच मुक्ताईचा गजर करून स्वतःचं अंतःकरण शुद्ध करू आणि सर्वांनी अंतःकरणापासून त्या मुक्ताईचं भजन करायचंय. इंद्रायणी का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली.
आ इंद्रायणी का जल बोले श्री मुक्ताई माऊली.
आ इंद्रायणी का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली.
आ इंद्रायणी का जल बोले श्री मुक्ताई माऊली.
तापी मैया का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली.
आ तापी नदी का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली.
आ इंद्रायणी का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली.
आ इंद्रायणी का जल बोले भी माऊली.
त्र्यंबक निवासिनी दादा बोले श्री मुक्ताई माऊली.
आ त्र्यंबक निवासी दादा बोले श्री मुक्ताई माऊली.
आळंदी निवासी दादा बोले श्री मुक्ताई माऊली.
बोले माऊली.
आ सासवड निवासिनी काका बोले श्री मुक्ताई माऊली.
आ सासवड निवासी काका बोले श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई
हा श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल
आ विठ्ठल
माऊली, ज्ञानराज माऊली तुकार, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकार.
ज्ञानराज माऊली तुकाराम, आ ज्ञानेश्वर माऊली.
या fakt marathi जो काही आपला marathi घराघरामध्ये असणारा जो काही चॅनल आहे, या चॅनलवरती वारकरी संप्रदायाला नवे नवे तळागाळामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घरातल्या गृहिणीपर्यंत, नवे नवे लहान मुलांपर्यंत हा जो काही नामाचा अखंड भक्तीचा जो काही छंद पोहोचवण्याचं कार्य फक्त हा एवढा चॅनल करतोय. या चॅनलच्या माध्यमातून घराघरामध्ये वारकरी संप्रदाय म्हणजे काय, वारकरी संप्रदायातली कीर्तन मालिका कशी चालते, वारकरी संप्रदायामध्ये संत किती, ते श्रेष्ठ किती, त्यांचं अध्यात्म काय, हे एवढं त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये हे हा चॅनल त्या ठिकाणी पोहोचवतोय. विठ्ठल जय जय विठ्ठल,
आ विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
आ जय विठ्ठल जय जय. आ बोलिले देवा करा क्षमा अपराध महाराज आ नाही उच्चारिला अधिकार म्या, करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया कैके करा करा क्षमा अपराध. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, आ तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज, संताबाई महाराज की जय,
की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, नाथ महाराज की जय.
जय.
वा, किती शांत वाटलं. परमेश्वरामध्ये एकरूप होऊन कसं वाटतं याचा अनुभव मला वाटतं तुम्हालाही आला असेलच. पण आज आपण इथेच थांबतोय आणि पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत.